नमस्कार, Parbhani News आपलं स्वागत करतो. मी दिलीप बनकर. पाहूया आजच्या ठळक घडामोडी. स्वागत करतो. आज वंचित बहुजन आघाडीचा जन आक्रोश मोर्चा या ठिकाणी जिल्हाधिकारी कार्यालयाकडे न्याय हक्कासाठी, न्याय मागण्यासाठी निघालेला आहे. या जिल्ह्यात हजारोच्या संख्येने कार्यकर्ते सहभागी झालेले, औरंगाबादहून आलेले कार्यकर्ते या ठिकाणी सहभागी झाले. काय सांगतात भाऊ?
आमचे पदाधिकारी शहीद सोमनाथ सूर्यवंशी व लोकनेते विजयदादा वाकोडे यांचं जे बलिदान संविधानासाठी झालेलं आहे, वंचित बहुजन आघाडीचे राष्ट्रीय अध्यक्ष श्रद्धेय श्री बाळासाहेब आंबेडकर हे पूर्वीपासूनच संपूर्ण या प्रकरणामध्ये त्यांचा सर्व लक्ष देऊन पुढाकार घेऊन ह्या न्याय देण्यासाठी त्या ठिकाणी साहेब पूर्णपणे प्रयत्न करत आहेत. त्याचाच एक भाग म्हणून आज वंचित बहुजन आघाडीच्या वतीने परभणी शहरामध्ये भव्यदिव्य मोर्चा काढून या प्रशासनाने जे हत्यारा प्रशासन आहे, जो हत्यारा फडणवीस आहे, त्याचं सरकार आहे की ज्यांनी आमच्या दोन बहुजनांचा त्या ठिकाणी या संघर्षामध्ये बळी घेतला, त्या ठिकाणी त्यांना न्याय मिळावा ही त्या ठिकाणी वंचित बहुजन आघाडीची त्या ठिकाणी स्पष्ट भूमिका आहे.
धन्यवाद.
या मोर्चाच्या माध्यमातून भाजप आणि आर एस एसच्या सरकारला वठणीवर आणण्यासाठी, त्यासोबत आमच्या सगळ्या लोकांना हे सांगणं गरजेचं आहे की मोर्चे आंदोलनं आमचे मजबूत होतात, पण आम्ही न्यायालयीन लढाईमध्ये नेहमी पराजित होत असतो. त्यामुळे याही प्रकरणामध्ये जे कमीत कमी चार ते पाच मुख्य अधिकारी आहेत, अनेक पोलीस कॉन्स्टेबल आहेत, त्या सगळ्यांवर तीनशे दोनच्या अंतर्गत मुकदमे त्यांच्यामध्ये दाखल झाले पाहिजे. ही भूमिका घेऊन आज वंचित बहुजन आघाडी कलेक्टर ऑफिसच्या समोर आज आपले मोर्चा घेऊन जात आहे. त्यासोबतच ही न्यायालयीन लढा फार मोठा आहे, त्याची ज्युडिशियल ज्युडिशियल इन्क्वायरी चालू आहे, आता एक कमिशन बसवलेलं आहे. या सगळ्या बाबी आम्ही जनतेच्या पुढे आज मोर्चाच्या माध्यमातून मांडणार आहोत.
संघर्षाला चालत जातात. आम्ही त्यावेळेस स्वर्गात गेल्यासारखं वाटलं, कारण की बाळासाहेब आमच्या आमच्या पाठीशी उभे राहिले, सोमनाथ सूर्यवंशी अमर झाले. आणि म्हणून आज आपल्या या माध्यमातून सांगतो, आंबेडकर व संविधान एका जातीमध्ये माझ्यात घेऊ नका. आंबेडकर संविधान या वडारांचा सुद्धा आहे, एवढं मी आज आपल्या माध्यमातून सांगू इच्छितो. आमचं सुद्धा आहे. आणि म्हणून आमच्याकडे घटक वडार समजत असेल, भटक्यात असेल तर आपल्याला येत असेल तर त्याचं स्वागत करा, त्याचा धिक्कार करू नका, त्याला जवळ घ्या. अरे एक व्यक्ती, एक मुलगा, त्याला जर संविधान आणि आंबेडकर समजत असेल तर या ठिकाणी या मनुवादी विचाराच्या सरकारने, या पोलिसांनी त्याचा खून करतात असं. परंतु आदरणीय बाळासाहेब आंबेडकर पण एक त्यांनी एक विडा उचललेला आहे की जोपर्यंत सोमनाथ सूर्यवंशी.
व विजयदादांना न्याय मिळत नाही तोपर्यंत हे आंदोलन, हे उपोषण आणि हे महाराष्ट्रभर हे जनाक्रोश थांबणार नाही.
आज वंचित बहुजन आघाडीच्या वतीने फार मोठा एक व्यापक स्वरूपामध्ये इथं प्रशासक यंत्रणेपुढे मोर्चा आणण्यात आलेला आहे. ह्यामध्ये सर्वच आमचे पदाधिकारी, काही महाराष्ट्राचे पदाधिकारी, वकील संघ आणि सर्व उपासक आणि उपासिका उपस्थित होत्या आणि हा- असा नाविन्यपूर्ण मोर्चा पहिल्यांदाच काढण्यात आलेला आहे. परंतु हे मोर्चा आम्हाला आम्ही भावनेपोटी काढलेला आहे. आमच्या माता भगिनीवर अन्याय झालेला आहे. विजय वाकोडे साहेब, सोमनाथ सूर्यवंशी ह्या अशा प्रकरणामध्ये कुठल्याच पद्धतीनं अजून पद्धतीने गुन्हा नोंद झालेला नाही. गुन्हा नोंद व्हावा ताबडतोब त्या प- प्रकरणामध्ये. सोम सोमनाथ सूर्यवंशीच्या परिवाराला न्याय मिळावा. विजय वाकोडे या प्रकरणामध्ये अंतविधी अं, जीव गेलेला आहे त्यांचा. या ठिकाणी या ठिकाणी सर्व जनतेनं आक्रोश मोर्चा काढला आणि सर्व सहभागी झालो. या सर्वांच्या वतीनं मी सर्वांचे मनपूर्वक आभार मानतो. आमच्या बौद्ध पुढे याच्या पुढे तीव्र आंदोलन आणि तीव्र संसदेपुढे एक अं, धरणे आंदोलन करण्यात येते.
तर सूरज जाधव व संतोष पाईकराव यांच्या मारेकऱ्यांना निश्चितच तीनशे दोनचा गुन्हा दाखल करून त्याला लवकरात लवकर अटक करण्यात येईल, त्यांना असं आश्वासन दिलेलं आहे. पण अ, सध्याची परि परभणीची अवस्था बघत असाल तर पोलीसच क्राईम करीत आहे, तर सर्वसाधारण माणसाचं जीणं खूप मुश्किल झालेलं आहे. तर तुम्ही बघत असाल या एक दीड महिन्यामध्ये त्या चार ते पाच भीमसैनिकाचा मर्डर झालेला आहे. यामध्ये एक तर अ, सूर्यवंशी आहे, त्याला तर दीड महिन्यापासून, लोकनेते विजय वाकोडे त्याला बी दीड महिन्यापासून त्याला अ, या प्रक्रियेपासून एक तर दूर ठेवलं जातं आणि त्याला न्याय मिळत नाही. आणि दुसरी गोष्ट बघितली, साधारण अ, गोष्टीसाठी अ, इथले काही असे गुंडगिरीचे लोक आहेत की चाकू घेऊन फिरत आहेत, तर पोलीस प्रशासन काय झोपलेलं आहे काय? अरे जेव्हा तेव्हा बघतो की कोणाही कुठं मर्डर झाला की तो म्हणून पागल आहे, येडा आहे, असं आहे, हेच प्रश्न प्रशासनाकडून उत्तर भेटत आहेत. दिवसाढवळे आपण आपणा करणारा बघितलंय, दिवसाढवळा अं, संतोष पाईकराव यांचा खून करण्यात आलेला आहे, त्यानंतर सूरज जाधवचा मर्डर करण्यात आलेला आहे. आणि त्याला सरळ असं त्याचे त्यांच्या आई वडिलांपाशी व्हिडिओ आहेत की त्याला कसं मारण्यात आलेलं आहे, तरी बी इथले पी आय आणि एस पी साहेब का शांत आहेत हेच मला अं, वाटतंय की. आणि ते पी एम रिपोर्टमध्ये असं क्लिअर सांगतायत की याच्यामध्ये अं, घातपात आहे, तरी बी अं, पोलीस प्रशासन शांत आहे. प- सर्वप्रथम आम्ही पोलिसांचा इथं जाहीर निषेध करतो.
रोजी वंचित बहुजन आघाडीमार्फत जन आक्रोश विराट मोर्चाचं आयोजन केलं आहे. या ह्या मोर्चाला शहीद सोमनाथ सूर्यवंशी यांना न्याय मिळावा ह्यासाठी हा मोर्चा आणि वाकोडे बाबा यांना न्याय मिळावा आणि त्यांच्या मारेकऱ्यांना कठोरात कठोर शासन व्हावा, पोलीस पोलिसांना शासन व्हावा. सोमनाथ सूर्यवंशी यांचा कठोडीमध्ये मृत्यू झाला, मृत्यू नाही तर हा खून आहे असा आम्ही वंचित बहुजन आघाडी व समस्त भीमसैनिक मानतो. आणि आपण या मोर्चाला जास्तीत जास्त उपस्थित राहिला याबद्दल आपले आभार. आता हे आपण पाच ते दहा मिनिटात कलेक्टर ऑफिसकडे इथून निघ.
धरा असं. या ना इकडं तुम्ही पाठीमागं. हो. बरं ठीक आहे, बोला. थांबा एक मिनिट, वर धरा जरा. हा बस, हा थोडं खाली. रेडी.
जय भीम. आज दिनांक तीस जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर यांच्या सूचनेनुसार आम्ही आज इथे जन आक्रोश मोर्चा काढण्यात आलेला आहे. हा मोर्चा संविधानिक संविधानाला संविधानिक मार्ग मार्गाने निघत आहे आणि या जन आक्रोश मोर्चाचं उद्देश म्हणजे जे शहीद सोमनाथ भैया जे शहीद झालेले आहेत त्यांना व वाकोडे बाबा हे देखील शहीद झालेले आहेत, यांना न्याय मिळवून देण्यासाठी आज आमच्या वंचित बहुजन आघाडीच्या तर्फे आम्ही हा जन आक्रोश मोर्चा काढण्यात आलेला आहे.
मार्गाने
तरी आज इथे आम्ही कलेक्टर साहेबांना इथे निवेदन देऊन आम्ही त्यांना मागणी करत आहोत की शहीद सोमनाथ आणि विजय वाकोडे बाबा या दोघांनाही त्यांच्या परिवाराला आर्थिक मदत व त्यांच्या परिवारामध्ये एक एक व्यक्तींना सरकारी शासकीय नोकरीमध्ये समावेश करून घेण्यात यावं, ही आमची सर्व मोर्चाची उद्देश आहे. व हा मोर्चा संविधानाच्या मार्गाने चालून शांततेत आहे व जन आक्रोश मोर्चाचं नाव आहे, परंतु ह्या झोपलेल्या सरकारसाठी हा जन आक्रोश मोर्चा आज इथे आम्ही वंचित बहुजन आघाडीमार्फत काढण्यात आलेला आहे.
राईट.
वंचित बहुजन आघाड़ी खामोश नहीं। सोमनाथ सूर्यवंशी के घर में एक आदमी को सरकारी नौकरी लगनी चाहिए। जब तक नहीं दोगे वंचित बहुजन आघाड़ी खामोश नहीं बैठने वाली। इस मोर्चे से, इस धरने से हमने दस मांगनियां की है और जब तक ये दस मांगनियां पूरी नहीं हो जाती वंचित बहुजन आघाड़ी खामोश नहीं बैठने वाली। अभी वक्त बहुत ज्यादा हो गया, धूप भी तेज है। एडवोकेट सर्वजीत बनसोड़े महाराष्ट्र राज्य उपाध्यक्ष हमारे बीच में मौजूद है, हमको उनको भी सुनना है। मैं चाहूंगा आप लोग शांतता बनाए रखें और गौर से सुने और आगे करना क्या है ये समझ के चले। बहुत बहुत शुक्रिया। जय हिंद, अल्लाह हाफिज।
कुर्बान जो पन्नास हजार रुपये कुठून आले? पन्नास लाख रुपये कुठून आले? तर या परभणीमध्ये मटके चालू आहेत, या मटक्या परभणीमध्ये कुटनखाने चालू आहेत, या परभणीमध्ये आयवत धंदे चालू आहेत.
यायचं त्याला लाखो रुपये रोजची वसुली आहे. आणि या घोरबांना पाळलेला राधाकिशन डोंबे नावाचा मटका किंग आहे, तो या घोरबांडला पैसा पुरवतो. पन्नास पन्नास लाख रुपये द्यायला याच्यावर कुठून येतात? पन्नास लाख रुपये तर सोमनाथ जायला द्यायला याच्यावर कुठून येतात? याची पगार काय? याला दोन दोन बायका येतात, चार पाच लेकरं येतात. याने हरामाची माया पुंजी कमवलेली आहे. याच्या याच्या संपत्तीची सुद्धा चौकशी झाली.
जर तुम्ही कायदा हातात घेणार असाल तर पोलिसांना सुद्धा जन्मठेप करणारा कायदा या देशामध्ये आहे. अरे काय आपल्या लोकांची चूक होती? सोमनाथ एकटा वारला, सोमनाथच्या नंतर विजय बाबा वाकोडे यांना हृदयविकाराचा झटका येऊन त्यांचा मृत्यू झाला. तुमच्यातल्या अनेक लोकांना माहित नसेल, अरे हृदयविकाराचा झटका का आला? जर सोमनाथचा खून झाला नसता, वत्सला ताईला इतकं बेदम मारलं नसतं, शेकडो मुलं जेलमध्ये डांबले नसते, विजय बाबा वाकोडेंना हृदयविकाराचा झटका आला असता का? अरे विजय बाबा वाकोडे कलेक्टरला धमकी देणारा नेता, कलेक्टरला, आणि कलेक्टरला धमकी देताना विजय बाबांनी मरण्याच्या अगोदर कलेक्टरला आणि एसपी ला काय म्हणले हो? तुम्हाला काय महाराष्ट्र पेटवायचंय का? प्रकाश आंबेडकर आली तर तुमची खैर नाही. स्वतः विजय बाबा वाकोडे बाळासाहेब आंबेडकरांच्या माध्यमातून या परभणीच्या प्रकरणाला तोंड फोडतात. मला तुम्हा सगळ्यांना विनंती करायची आहे, मी खूप हत्याकांड पाहिले आहेत. नितीन आगेचा खून फक्त इथल्या एका उच्चवर्णीय जातीच्या मुलीसोबत बोलत होता, शाळेच्या रूम मधून काढून त्या नितीन आगेचा खून झाला. तेरा लोकांनी खून केला. बघायला किती? अठ्ठावीस लोक बघायला होती. तुम्हाला ऐकून आश्चर्य वाटेल, त्या अठ्ठावीसच्या अठ्ठावीस लोकांनी कोर्टामध्ये जबाब द्यायला नकार दिला. नितीन आगे मेला, त्याला मारणारे आरोपी मोकाट. भीमा कोरेगाव ज्यानं केलं तो ऐंशी वर्षाचा नासका आंबा मनोहर भिडे मोकाट आहे. खैरलांजी झाली, सेहेचाळीस आरोपी होते, सेहेचाळीस ते आरोपी मोकाट आहेत. वीस वर्ष झालं खैरलांजी घडून. त्यामुळं परभणीतल्या लोकांना मला सांगायचं, हे मोर्चे, भाषण, आंदोलन हे काय महाराष्ट्राला नवीन नाही. जोपर्यंत या पोलिसांना जन्मठेप होत नाही तोपर्यंत
आणि याचबरोबर हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात. शहरातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी पाहत रहा Parbhani News.